सांगलीत श्रमिक सन्मान यात्रेचे जोरदार स्वागत. अखिल भारतीय श्रमिक सन्मान यात्रा रविवारी महाराष्ट्रात पोहोचली. आज ती सांगली शहरात पोहोचली. यावेळी सांगली येथील मुस्कान व्यायाम व संग्राम संस्था, बेघर निवारा केंद्र, बांधकाम निवारा कामगार संघटना आणि सफाई कामगार संघटना, अवनी संस्था व त्यांच्या प्रतिनिधींनी यात्रेतील सन्माननीय व्यक्तींचे सांगलीत जोरदार स्वागत केले. असंघटित कामगारांना हक्क मिळवून देऊन देशभरात त्यांचा एक मजबूत लढा उभा करणे हा या यात्रेमागील मुख्य उद्देश असल्याचे श्वेता दामले व राजू भिसे यांनी सांगितले. मुस्कान संस्थेच्या सुधा पाटील, वेश्या अन्याय मुक्ती परिषदेच्या संगीता मनोजी, अन्नधान्य अधिकार चळवळीच्या शाहीन शेख यांनीही यात्रेचे स्वागत केले. बांधकाम निवारा कामगार संघटनेचे शंकर पुजारी अध्यक्षस्थानी होते. संग्राम संस्थेच्या मीना शेषू, समीर शेख, नलिनी शेखर, स्मिता गायकवाड, असलम मुजावर उपस्थित होते. यावेळी निवारा बांधकाम कार्यालयापासून रॅली काढण्यात आली. गुलाब कॉलनी, माळी चित्रमंदिर, गुलमोहर कॉलनी, मराठा सांस्कृतिक कार्यालय या ठिकाणी रॅली समाप्त करण्यात आली. यावेळी बोलताना शंकर पुजारी म्हणाले, पंचवीस जानेवारीपासून अखिल भारतीय श्रमिक सन्माननीय यात्रा सुरू करण्यात आली आहे. कन्याकुमारीपासून सुरुवात झाली आहे आणि पंचवीस फेब्रुवारीला दिल्ली येथे पोहोचणार आहे. या रॅलीचा मुख्य हेतू देशातील पंच्याण्णव टक्के असंघटित उद्योगातील कामगार सामाजिक सुरक्षा मिळवण्यासाठी, प्रेमासाठी साठ वर्षानंतर कामगारांना पेन्शन मिळण्यासाठी, या सर्व कामगारांना ई एस I योजना सुरू करण्यासाठी, सर्वांना घरकुले मिळण्यासाठी, जास्त विविध मागण्यासाठी ही रॅली काढण्यात आल्याचे शंकर पुजारी यांनी बोलताना सांगितले. यावेळी बोलताना मीना शिशू म्हणाल्या, कामगारांना लैंगिक, महिला कामगारांना मानवी हक्क मिळाले पाहिजेत, त्यांना समानतेची वागणूक मिळाली पाहिजे, त्यांना पोलीस यांच्याकडून आणि सामाजिक गुंडांच्याकडून होणारा त्रास बंद झाला पाहिजे आणि हा जो त्यांचा व्यवसाय आहे त्याला मान्यता मिळून त्याला संरक्षण मिळाले पाहिजे. या महिला या दुर्लक्षित असल्यामुळे त्यांना म्हातारपणी अत्यंत आवश्यक गोष्ट कुठली असेल तर पेन्शन मिळाली पाहिजे, असं त्यांनी आग्रहाने सांगितले.
देशाचा हक्क.
नका. पैसे म्हणून हिरवू नका. देशाचे हक्क, देशाचे हक्क, देशाचे हक्क.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
जोर जुल्म के टक्कर में, जोर जुल्म के टक्कर में.